नमस्कार, आज आपण आलेलो आहोत विरारच्या सुप्रसिद्ध अशा द्वारकाधीश मंदिरामध्ये, ज्या मंदिराबद्दल सर्वत्र चर्चा आहे. आज आपण बघणार आहोत ते मंदिर कसं आहे, या मंदिराचे वैशिष्ट्य काय आहेत आणि का या मंदिराचा एकदा तरी अनुभव घेणं अतिशय गरजेचं आहे. कारण विरारमध्ये बनलेलं हे द्वारकाधीश मंदिर फक्त मंदिर नाहीये, तर हा एक अनुभव आहे आणि हा अनुभव किती सुंदर आहे आज आम्ही तुम्हाला दाखवतो. तुम्ही या परिसरामध्ये जिथे उभे आहात तुम्ही पाहू शकता किती भव्य परिसर आहे हा. अनेक एकरमध्ये पसरलेला हा परिसर फक्त आणि फक्त निसर्ग आणि भावना, श्रद्धा, आस्था यांनीच भरलेला आहे. जर आपण या परिसराच्या आसपास पाहिलं तर आता तरी ही तयारी आहे जी सुरू आहे सव्वीस नोव्हेंबरची, प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे सव्वीस नोव्हेंबरला आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, कारण अशा ना तशा प्रकारे द्वारकाधीश मंदिरावर सगळ्यांचीच नजर पडलेली आहे. मग ते फोटोद्वारे असू दे, बॅनरद्वारे असू दे किंवा कोणताही इतर माध्यम, सगळीकडे द्वारकाधीश मंदिराची चर्चा आहे. मंदिर नेमकं कसं बनलं, ते का बनवलं, कशा प्रकारे बनवलं याबाबत आपण इकडच्या कारीगरांशी जाणून घेऊया. कारण खरंच जर तुम्ही मंदिर बघाल, त्याच्यातली कलाकृती बघाल तर ती इतकी सुंदर आहे की तुम्हाला एकदा तरी द्वारकाधीशला येऊन जावंसच वाटेल. पाहूया या मंदिराची काही विशेष वैशिष्ट्ये. आपण बघू शकता मंदिराचा हा परिसर आहे, मागच्या बाजूचा परिसर आहे. मंदिराच्या प्रत्येक ठिकाणी जे आहेत एकशे आठ श्रीकृष्ण विष्णू भगवानची नावं कोरलेली आहेत. अशा प्रकारे ही नावं आहेत. जर तुम्ही प्रत्येक कोण्या कोपऱ्यावर जाता तर तुम्ही पाहता देवाचं नाव इथे लिहिलेलं आहे. हे नाव तुम्ही सरळ वाचा, तुम्ही उलट वाचा, देवाचं नाव तसंच दिसतं. या सगळ्या जी नावं आहेत ही त्यांची नावं आहेत, हे त्यांचे स्मरण आहे. ओम श्री अद्भुताय नमः, ओम श्री जगदीश्वराय नमः, ओम श्री कमलानयाय नमः. ही सगळी एकशे आठ नावं तुम्हाला कोरलेली इथे मिळतात. म्हणजे तुम्ही मंदिराच्या कोणत्याही कोपऱ्यात जा, तुम्हाला फक्त आणि फक्त देवाची आस्था, भावना आणि त्यांचं स्मरण पाहायला मिळतं. इतकी सुंदर कलाकृती मंदिराची, इतकी सुंदर. जर तुम्ही त्याची रेखीव बघितली, ही त्याची आकृती आहे अशा प्रकारे. जर प्रत्येक डिटेल तुम्ही पाहिलं तर तुम्हाला कळतं की किती सुंदर डिटेलिंग केलेलं आहे या ह्या भिंतींमध्ये. इतकं सुंदर डिटेलिंग आहे की एकदा जर तुम्ही मंदिराच्या आतमध्ये प्रभूंना पाहता त्यानंतर तुम्हाला खरंच असं वाटतं की या डिटेलिंगकडे आपण एकदा तरी नजर फिरवलीच पाहिजे. त्यानंतर जर आपण बघितलं तर हे श्रीकृष्ण कृष्ण यांचे अवतार आहेत आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे या बाजूला पण तुम्ही जर आलात तर तुम्ही पाहू शकता इथे देखील अ, सुदामा आणि श्री कृष्ण यांची अ, कहाणी आपल्याला पाहायला मिळते. कशा प्रकारे आपल्या मित्राला एक पावन स्थान देताना श्रीकृष्ण इथे पाहतायत, इथे दिसतायत आणि अशीच विविध कलाकृती जी आहेत ते पाहायला मिळत आहेत. आणि ही कलाकृती ज्यांनी बनवली खरंच त्यांचा अनुभव तर यापेक्षाही वेगळा आणि सुंदर आहे.
उज्जवल उज्जवल राउत, उड़ीसा, उड़ीसा से।
उज्जवल, उड़ीसा से।
ये बारह साल हो गया है।
बारह साल हो गया। आपने कहीं सीखा था?
ऐसे काम करते करते सीख लिया ना। ट्रेनिंग होता है हम लोग का पहले काम सीखने के टाइम भुवनेश्वर में, उड़ीसा जी।
राम मंदिर में आप लोग काम किए थे? कितने साल काम किए राम मंदिर में?
वहाँ अठारह महीना किया, डेढ़ साल।
यहाँ कितने साल से कर रहे हैं?
यहाँ पे तो ये एक महीना हुआ।
कैसा लग रहा है? मतलब अभी मंदिर को देखते हैं तो कैसा लगता है?
अच्छा लगता है, अच्छा लगता है। थोड़ा मानते हैं कि हिंदू में भगवान कृष्ण को मानते हैं, हमको अच्छा लगता है कि पूछते पूछते हैं ऐसा।
आपण मंदिरांची भिंत पाहिली, मंदिरांची कलाकृती तर पाहिली, परंतु खरं आपल्याला मंदिराच्या दगडांबद्दल माहिती आहे का? ही दगडं आणली आहेत राजस्थानवरून. राजस्थानमध्ये जर तुम्हाला माहित नसेल, ही जी दगडं आहेत, विशिष्ट या दगडांचं असं आहे की हे दीडशे दोनशे अ, फूट खाली, पृथ्वीच्या खालीही सापडतात. हे अ, ह्यांना नरम दगड पण म्हणतात. त्याच्यामध्ये आकृती आणि कलाकृती साकारली जाऊ शकते आणि इतकी सुंदर ही कलाकृती आहे. आणि ज्या मजुरांनी राम मंदिर, अयोध्येचं राम मंदिर बनवलं होतं, काही मजूर त्यातले इथे आलेले आहेत काम करण्यासाठी. जर तुम्हाला माहित नसेल, या मंदिराचं काम गेली सात वर्ष अ, सुरू झालेलं आहे आणि परंतु कोविडमुळे, त्यानंतर राम मंदिराच्या निर्माणामुळे कुठेतरी धीम्या गती झालं, अ, धीम्या गतीने झालं होतं काम. परंतु आता गेल्या काही महिन्यांमध्ये काम इतक्या जोमाने झालं की आज आपण हे भव्य द्वारकाधीश मंदिर बघतोय. आणि ह्यामध्ये जे कोणी अ, कारागीर काम करतायत त्यांचा अनुभव इतका सुंदर आहे, त्यांची कलाकृतीबाबत त्यांना इतकं काय काय बोलायचंय की आज त्यांच्या भावना त्या व्यक्त करू शकत नाहीत, पण त्यांच्या डोळ्यात त्यांच्या डोळ्यात तो आनंद दिसतो की आपण जी कलाकृती बनवली आहे आज लाखो हजारो लोक ती बघायला येत आहेत. राम मंदिर सारखाच अनुभव कुठेतरी विरारचे द्वारकाधीश बनवताना देखील त्यांना आला. ऐकूया.
मेरा नाम प्रहलाद बारीक है, मैं उड़ीसा से हूँ। उड़ीसा बालेश्वर, अ, नीलगिरी संतरागढ़िया चिंता। ये काम करके हम महसूस कर रहे हैं कि अ, जो काम हम सीखा है ये स्कूल से, जो हमारा गुरु हमको सिखाया, और इसके लिए हम प्राउडफुल हो रहे हैं, खुशी हो रहा है काम सीख के। और कोई तो हमको पूछते नहीं है, फिर भी हम भी ये काम करके बहुत मतलब अंतरात्मा से बहुत खुश हो रहा है और भगवान का मूर्ति बना रहे, वो वो दिमाग में चलता रहता है।
मतलब आप दिमाग में आपके चलता रहता है भगवान का
ऐसा एक बार देख लेते हैं ना इसका, फिर हम दिमाग में आ जाता है, फिर अपना अपना हाथ चलता रहता है, फिर बस हो जाता है।
मनपसंद भगवान कौन से आपके, वो बताइए।
हाँ, मेरा तो वन पर्सन भगवान है हमारा जगन्नाथ पुरी।
जगन्नाथ जी।
तो अपना अपना का मतलब भगवान का आशीर्वाद है। और हमारा डिस्ट्रिक्ट में आ, कम से कम उड़ीसा में चार पांच डिस्ट्रिक्ट है, ये काम करते रहते हैं हम लोग। इधर भी हमारे गांव में स्कूल भी है सीखने के लिए, और हर साल लड़के लोग सीखते हैं, वो ट्रेनिंग होता है उसका।
हम्म। फिर देश के कोने कोने में।
हाँ हाँ, कोने कोने में जाके कर।
जगन्नाथ जी के बारे में क्या कहेंगे?
जगन्नाथ के बारे में क्या, जगन्नाथ जी तो हमारा मतलब अंतर आत्मा है, उनसे इतना दूर से, उनका आशीर्वाद से इतना दूर आया हम लोग काम करने के लिए। उनका नाम तो हर जगह हमारा हमेशा उनका मुंह में हमारा जगन्नाथपुरी का जगन्नाथ जी का आता है, हमेशा आता रहता है।
मंदिराची दुसरी कलाकृती म्हणजे त्याचा दरवाजा, त्याचं जी एंट्रन्स आहे, एंट्रन्सचा दरवाजा जर आपण पाहिला तर ते सिक्वेरा ब्रदर्सनी बनवलेलं आहे. आणि ह्या मंदिराचं एक सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ते ठेकेदार आहेत ते मुसलमान आहेत, ज्यांनी दरवाजा बनवला ते कारीगर ख्रिश्चन आहेत. आणि खरंच किती सेक्युलरिझम पाहायला मिळतं इकडे येऊन, की विविध धर्माची विविध प्रांताची लोक एकत्रित येऊन इतकी सुंदर कलाकृती त्यांनी सादर केली, इतकं सुंदर मंदिर त्यांनी बनवलं. आणि दरवाजाचं वैशिष्ट्य म्हणायला गेलं तर मंदिराचा जो दरवाजा आहे, गेल्या पाच वर्षापूर्वीच या दरवाजाबाबत जी आहे ते ऑर्डर्स देण्यात आले होते, परंतु गेल्या काही महिन्यांमध्येच त्यांनी ही कलाकृती सादर केली. आणि दरवाजे पण तुम्ही जर पाहाल तर त्याचं जे रेखीव काम आहे इतकं सुंदर आहे की दरवाजा पाहताच क्षणी तुम्हाला अंदाज येतो की किती छान काम केलेलं असेल. हे प्युअर सागाच्या लाकडांचे दरवाजे आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासून दरवाजांचं देखील काम या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही आतमध्ये एंटर करता तर तुम्हाला तो, तो देखील एक अनुभव पाहायला मिळतो, कारण एंटर करताना देखील जेव्हा तुम्ही आत जाता ते भव्य दरवाजे जेव्हा तुम्ही पाहता तुम्हाला त्या दरवाजांना एकदा तरी स्पर्श करा असं वाटेल. किती सुंदर दरवाजांचं काम देखील, म्हणजे किती सुंदर कलाकृती प्रत्येक गोष्टीमध्ये दाखवण्यात आली आहे.
अ, अ, माझं नाव मिंगलेश्वर रेनॉल्ड सिकवर आहे.
काय नाव तुमचं? एक म्हणजे ख्रिश्चन कम्युनिटीचे असून तुम्ही इतकं सुंदर मंदिराचा दरवाजा बनवलाय, काय सांगाल?
हां हां म्हणजे कसं मी सांगत नाही, हे आप्पाचं आणि भाईशेठ भाई ठाकूर यांचं भाईशेठचं हे आमचं प्रेम. एकोणीसशे शहाऐंशीला जेव्हा यांचा पहिला साई मंदिराचा जो बाजारातला जो पहिला मंदिर बांधलं त्याचा दरवाजा आपण केला आणि तेव्हापासून जे संबंध आहेत आणि खूप म्हणजे भावासारखे आणि एकदम घरचे संबंध आहेत.
आज आज शंकराचार्यजी स्वतः सव्वीस तारखेला इथे येणार आहेत, त्यांच्या हस्ते या दरवाजांना स्पर्श होणार, या भूमीला स्पर्श होणार, कसं वाटतं, आतली भावना काय आहे?
आणि हां. खूप चांगलं वाटतंय, खूप धन्य वाटतं आम्हाला, खूप पावन झालं असं वाटतं. कारण काय बरेचसे कामं केले आहेत पण हे काम काहीतरी जगावेगळं आहे आणि थोडंसं आप्पांचं प्रेम आणि यांची बाप्पांनी बरीचशी कामं केली आहेत. दुर्गा मंदिर, साई मंदिर, वरचं जीवदानीचं, सगळी कामं आपली आहेत सगळी ती.
हा.
अ, या मंदिरामध्ये आणखी एक वैशिष्ट्य आहे. तुम्हाला जर श्री श्रीकृष्णांची एक भक्ती अनुभवायची आहे, या ठिकाणी जर येऊन त्यांची दिव्यता अनुभवायची असेल तर आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे. अ, श्रीमती प्रवीणा ठाकूर यांनी या ठिकाणी जे आहे निर्माण करत असताना भरपूर काही आपल्या मनामध्ये आस्था तर ठेवलीच होती. त्यांचं स्वप्न होतं की इथे अ, द्वारकेसारखं मंदिर झालं पाहिजे, म्हणजे लाखो अ, दिव्य जे भक्त आहेत तर प्रत्येकाला द्वारकेला जाणं शक्य होत नाही, त्यांना इथे येऊन दर्शन मिळालं पाहिजे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट आहे सांगण्यासारखी, जिथे श्रीकृष्णांनी अ, लीला केल्या होत्या त्या ठिकाणाची जी माती आहे त्यांनी स्वतःहून त्यांच्या हातून इकडे आणून अ, जे ठेवलेली आहे आजूबाजूला, जेणेकरून तो एक अनुभव मिळतो. श्रीकृष्ण यांचा अ, जे एक सहवास आहे किंवा त्यांचा जो अनुभव आहे किंवा त्यांची दिव्यता आहे तिकडे आल्यानंतर आपोआप या हवेमध्ये जाणवते. तुम्ही जर या बाजूला बघाल, प्रत्येक ठिकाणी झाडं लावलेली आहेत. निसर्गाचं प्रेम जे आहे ते इथे दिसून येतं. गेल्या काही दिवसांपूर्वी इथे गौशालेमध्ये गोमाता देखील आल्या होत्या. प्राण्यांचं प्रेम, श्रीकृष्ण हे गौमातेवर खूप प्रेम करायचे. गैया ही त्यांची अ, त्यांची आवडती होती आणि त्यामुळे त्याचा देखील एक इथे लक्ष दिलेलं आहे. त्याचबरोबर ह्या ठिकाणी आपण जर बघाल तर खरंच इथे येऊन अनुभवण्यासारखं खूप काही आहे. जर तुम्ही इथे येता, तुम्ही अनुभवता, जेव्हापासून तुम्ही पहिली पायरी चढायला सुरुवात करता तेव्हाच तुम्हाला कळतं की खरंच दिव्यता आणि श्रद्धा, भक्ती इथे किती पसरलेली आहे, किती विविध स्वरूपांमध्ये आहे. आणि इकडच्या लोकांना जेव्हा तुम्ही भेटता, त्यांचे अनुभव ऐकाल, तुम्हाला खरंच वाटेल की या लोकांनी किती अद्भुत काम केलेलं आहे. आणि हे मंदिर फक्त मंदिर नाहीये, तर या मंदिराच्या प्रत्येक अ, पायरीवर असू दे किंवा आजूबाजूला असू दे, एक कलाकृती पाहण्यासारखी आहे.
बहुत ही अच्छा लग रहा है हमको, मंदिर हमने बनाया है और बहुत समय लगा है इस मंदिर को बनाने के लिए, कम से कम चार साल लगे इस मंदिर को बनाने के लिए।
जो राम मंदिर अ, जो अयोध्या का है, राम जी का मंदिर, वहाँ पे भी आपके कारीगर थे और यहाँ भी वही कारीगर है, तो अनुभव कैसा था मंदिर बनाने में?
ये हमारे डिस्ट्रिक्ट का सभी कारीगर यही काम करते हैं, यहाँ भी आते जाते रहते थे, वहाँ भी जाते थे और उनका आना जाना हर जगह रहता ही है, एक जगह ये कारीगर फिक्स नहीं रहते।
हम्म.
और वही जो राम मंदिर बनाया उसी कारीगर ने यहाँ ये भी मंदिर बनाया है।
मतलब
हाँ, ऐसा तो रहता था क्योंकि माल का भी कभी बारिश के टाइम में शॉर्टेज रहती थी और या आना जाना भी बहुत मुश्किल रहता था, गाड़ी भी कभी माल का शॉर्टेज रहता था और परेशानी तो बहुत आई है, लेकिन हमसे बना उतना बहुत फास्ट किया।
बिल्कुल. अ, कितने समय लग गया बनाने में?
ये कम से कम चार साल के समथिंग लगा है।
आज जब मंदिर को देखते तो कैसा लगता है?
बहुत ही अच्छा लग रहा है।
अ, क्या नाम बताएंगे अपना?
निशार।
हे मंदिरांचं एंट्रन्स आहे. इथून तुम्ही शिड्या चढायला सुरुवात करता आणि प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे जर तुम्ही मंदिराच्या आसपास पाहिलं तर इतक्या कलाकृती तुम्हाला पाहायला मिळतात. मंदिरामध्ये आल्यानंतर एक वेगळाच अनुभव यासाठी होतो, कारण इथे काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने आपली आपली भावना, आपली आस्था या मंदिरामध्ये दिलेली आहे. जर तुम्ही इकडे येता तर तुम्हाला ती दिव्यता जाणवते की किती प्रेमाने आणि किती आस्थेने हे मंदिर बनवण्यात आलंय. जर तुम्ही येता तर तुम्हाला आणखी एक अ, अनुभव पाहायला मिळतो, तो म्हणजे या स्तंभचा. हे अ, गरुड स्तंभ आहे, जिथे विष्णूचं मंदिर असतं तिथे स्तंभ असतं. जिथपर्यंत विष्णू म्हणजे जिथपर्यंत प्रभू विराजमान होतात त्यांच्या समोर गरुड विराजमान होतात आणि प्रत्येक विष्णूच्या मंदिरामध्ये स्तंभ असतं. अ, त्यांचं वाहन आहे, संरक्षणासाठी त्यांच्या नेहमी ते असतात आणि इथे देखील ते लावण्यात आलेलं आहे आणि तितक्याच सुंदररित्या म्हणजे जसं द्वारकेचं मंदिर आहे एक्झॅक्ट तसंच आहे आणि हे विरारमध्ये अनुभवता येणार आहे. सव्वीस तारखेला याची प्राणप्रतिष्ठा आहे. परंतु यापेक्षाही महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो की इथे आता जे काम जोराने सुरू आहे या प्रत्येक व्यक्तीमध्ये आज जे आनंद आहे ते ह्यांच्याकडून सांगताही येत नाही, यांना व्यक्तही करता येत नाही. इतका सुंदर अनुभव यांचा आहे. भव्यता, परंतु त्याचबरोबर मंदिराच्या आतली कलाकृती, मंदिराचा घुमट जर तुम्ही पाहाल तर इतकं सुंदर आहे की तिकडे तुम्हाला एकदा तरी गोल फिरून ते घुमट अनुभवायला अनुभवासं वाटेल. या ठिकाणी जवळपास दोन ते तीन लाख लोक फक्त प्राणप्रतिष्ठेसाठी अपेक्षित आहेत, पण खरंच त्यांच्या कुठेतरी मन आणि जीवन हे पावन होईल असं वाटतं या ठिकाणी येऊन. जेव्हा आपण इकडे येतो, आपण बघतो, आपण काहीतरी वेगळंच इथून घेऊन चाललेलो असतो. अजून प्राणप्रतिष्ठा झालेली नाहीये, परंतु जेव्हा इकडच्या लोकांनी जे हे बनवण्यामध्ये मेहनत घेतली आहे, जर आपलं जीव ओतलाय, आपली भक्ती ओतली आहे, त्याच्याने समजून येतं किती सुंदर कलाकृती आहे. मंदिराच्या आत एक फेरी मारल्यानंतर आपल्याला जाणवतं की आत गेल्यानंतर पण ती ते व्हायब्रेशन्स, ते वाईब्स आतमध्ये आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला कळतं ते जे कंपनं होत आहेत आतमध्ये. प्राणप्रतिष्ठा झाली नसली तरी पण इतका सुंदर अनुभव आहे, तर झाल्यानंतर या मंदिराचा कितका सुंदर अनुभव असेल. स्वतः जे आहेत ते राजाधिराज इकडे येणार आहेत आणि स्वतः शंकराचार्य जी या ठिकाणी येणार आहेत, त्यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. सव्वीस सव्वीस नोव्हेंबरला जी प्राणप्रतिष्ठा होणार आहे तो भव्य सोहळा आहे. आजूबाजूला जर तुम्ही बघितलं त्याची जोरदार तयारी सुरू आहे, परंतु त्यापेक्षाही जास्त या मंदिराला बनवण्यासाठी ज्यांनी आपली आस्था भक्ती ओतली आहे, मग त्या माननीय श्री प्रवीणा ठाकूरजी असू दे किंवा एक छोटा कारीगर ज्यांनी हे स्वप्न पाहिलं, ते पूर्ण केलं आणि त्यांची मदत ज्यांनी केली ते देखील तितकेच महत्त्वाचे आहेत. मॅडमनी हे स्वप्न पाहिलं, त्यांनी एक सुरुवात केली आणि मॅडमना साथ दिली या लोकांनी आणि आज हे इतकं सुंदर आणि भव्य मंदिर तयार झालंय. खरंच द्वारकेचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही द्वारकाधीशला तर नक्की या, परंतु इथून आल्यानंतर तुम्ही मनामध्ये श्रीकृष्णांची एक आठवण नक्की घेऊन जाल.